तेव्हा करारा जवाब मिळेल. शरद पवारांचा भाजपला सर्वात मोठा इशारा. आताची सर्वात मोठी बातमी, पुन्हा भाजपसोबत गेलेले नितीशांना पवारांनी केला सर्वात मोठा इशारा. नितीश कुमार यांनी लालू प्रसाद यादव आणि काँग्रेसची साथ सोडत पुन्हा एकदा भाजपसोबत सरकार स्थापन केलं. नितीश कुमार यांनी भाजपच्या पाठिंब्याने आणखी एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. नितीश कुमार यांचं भाजपसोबत जाणं इंडिया आघाडीसाठी धक्का मानलं जात आहे, कारण इंडिया आघाडी स्थापन करण्यासाठी नितीश कुमार यांनीच पुढाकार घेतला होता. नितीश कुमार यांच्या निर्णयावर शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एवढ्या कमीत कमी दिवसामध्ये अशी स्थिती बघायला मिळाली नव्हती. दोन तीन महिन्यांपूर्वी नितीशजींनी पुढाकार घेऊन देशातल्या गैर भाजप पक्षांच्या नेत्यांना पटनाला बोलावलं आणि भाजपला कसं थांबवायचं यावर प्रभावी भाषण केलं. तसेच याची गरज असल्याचंही त्यांनी सांगितलं. हे काम पंधरा दिवस आधीपर्यंत ते करत होते. या आठ दहा दिवसात काय झालं मला माहीत नाही. ती विचारधारा त्यांनी सोडली. देशभरात कार्यक्रम घ्यायची भाषा त्यांनी केली, तेही त्यांनी सोडलं आणि आज त्यांनी भाजपसोबत जाऊन सरकार बनवलं, असा टोला शरद पवारांनी लगावला. निवडणुकीनंतर एका टर्ममध्ये कोणत्याही नेत्याने दोन वेळा दोन वेगवेगळ्या पक्षाचं नेतृत्व किंवा पाठिंबा घ्यायचं काम आजपर्यंत झालं नव्हतं. नितीशजींनी हे रेकॉर्ड केलं आहे. ते भाजपसोबत होते, मग त्यांनी भाजपला सोडलं, लालूजींसोबत राहिले, सरकार बनवलं, त्यानंतर त्यांनाही सोडलं, भाजपसोबत आज पुन्हा चालले आहे. आजपर्यंत अशी स्थिती नव्हती, असं शरद पवार म्हणाले. याआधी हरियाणाचं नाव देशासमोर होतं, तिथून आयाराम गयाराम देशात प्रसिद्ध झालं होतं. हरियाणामध्ये आयाराम गयारामपेक्षाही जास्त नितीशजींनी केलं. आज याबद्दल जास्त बोलणं गरजेचं नाही, पण लोक मत द्यायला मतदान केंद्रावर जातील तेव्हा लोकांकडून करारा जबाब देतील, असा इशारा शरद पवार यांनी नितीश कुमारांना दिला आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शरद पवारांनी घेतलेली भूमिका तुम्हाला योग्य वाटली का अयोग्य, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं सपोर्ट शरद पवार की अजित पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.